ताजा बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. मंत्रिमंडळ विस्तार झाला आपण खाते वाटप आणि पालकमंत्री पद कधी वाटणार? महाकायमले कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेड शेडगोगावले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला यामध्ये अनेक नेत्यांना मंत्रीपदी संधी मिळाली मात्र खाते वाटप आणि पालकमंत्री पद कधी मिळणार यासंदर्भात चर्चा सुरू असताना आज कॅबिनेट मंत्री भरत वात शेठ गोगावले यांना विचारले असता त्यांनी थेटच या संदर्भात माहिती दिलेली आहे पहा नेमकं काय मिळत कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले आता आज झाले तुमचे दिवस अजून आहे कोणाची तिन्ही पक्षांची हरकत नाही आहे कोणाची तिन्ही नेत्यांनी बसून काल सगळं ठरवलेलं आहे कदाचित आज डिक्लेरेशन होईल असं आम्हाला वाटतंय आत्ताच आम्ही मुख्यमंत्र्यांकडनं नाश्ता करून आलेलो आहोत त्याच्यामुळे आज होईल असं आम्हाला दिसत आहे आज नक्कीच होणार आहे का कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत की आम्ही पालकमंत्री या विषयावरती संवाद साधू चर्चा करून त्यामुळे नेमकं काय काय राडलंय शेवटी ते मुख्यमंत्री आहेत ते ठरवतील आणि आमचे दोन्ही पक्ष दोन नेते असे तिघ जण जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे मग मा आज पालकमंत्री घोषित करतायत मंत्रीपद घोषित करतायत खाते वाटप हे आज कदाचित डिक्लेअर होईल असं आम्हाला वाटतंय असं वाटतंय आमच्या नशिबामध्ये असावं हो तुम्ही आक्रमक होता रस्सीखेद मोठ्या प्रमाणात आहे कारण स्वतः राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्या त्या ठिकाणावर मंत्री आहेत त्यांची त्यांनी पालकमंत्री तर त्यांचा दावा सांगतायत गेल्या काळात तुम्ही देखील एक मोर्चे बांधणी केली होती त्यांच्या विरोधात पालकमंत्री पदासाठी तरी तुम्ही एकत्र होतात तर आता काय रायगड आता त्यावेळेला तर मी स्वतः मंत्री नव्हतो आता मी मंत्री आहे आणि आज जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी आम्ही सगळे आम्ही माहितीतच आहोत त्यांना धरून परंतु आम्हाला मिळावं ही आमची इच्छा आहे आणि मिळेल माहिती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार संपन्न झाला यानंतर खाते वाटप व पालकमंत्रीपद कधी मिळणार या संदर्भात चर्चा सुरू आहे याबाबत कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांनी पालकमंत्रीपद व पा संदर्भात महत्वाचे विधान केलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ व्हिडिओवाडले शेअर करा धन्यवाद